नमस्कार. बी ए भाग दोनच्या राज्यशास्त्र या विषयामध्ये आपण याआधी कॉमन सभागृहाची रचना आणि कॉमन सभागृहाचे अधिकार आणि कार्य अभ्यासले होते. या युनिटमध्ये आपल्याला कॉमन सभागृहाचा सभापती अथवा स्पीकर अभ्यासाचा आहे. आपल्याला माहीत आहे की सभागृहाचं कामकाज चालवण्यासाठी सभागृहाचा अध्यक्ष असणं अतिशय आवश्यक आहे आणि या अध्यक्षाच्या नियंत्रणाखालीच सभागृहाचं कामकाज हे चालवले जाते. ज्याप्रमाणे भारताच्या लोकसभेमध्ये स्पीकर किंवा सभापती निवडल्या जाते, त्याचप्रमाणे ब्रिटनमध्ये सुद्धा कॉमन या सभागृहाचं कामकाज चालवण्यासाठी स्पीकरची नियुक्ती केली जाते. साधारणतः निवडणुकी झाल्यानंतर निवडणुकी झाल्यानंतर सरकार निश्चित झाल्यानंतर मंत्रिमंडळ बनल्यानंतर पहिल्याच बैठकीत मंत्रिमंडळाचे सदस्य, निर्वाचित सदस्य आपल्यातूनच एकाची सभापती म्हणून निवड करतात. आणि या सभापतीची निवड करत असताना तो विरोधी पक्षातला नेता असला पाहिजे असा संकेत या ब्रिटिश पार्लमेंटमध्ये असल्याचं आपल्याला दिसून येते. साधारणतः कॉमन सभागृहात जे विरोधी पक्ष आहे, निर्वाचित सदस्य सभापतीची निवड करत असताना साधारणतः जो विरोधी पक्षातला आहे, ज्याला बहुमत मिळालं नाही, या पक्षाच्या नेत्याची कॉमन सभागृहाचा अध्यक्षपदी निवड केली जाते. आणि अशी निवड करत असताना तो व्यक्ती ज्येष्ठ असला पाहिजे अशी सुद्धा एक संकेत ब्रिटिश पार्लमेंटमध्ये पाहिल्या जाते. आता आपल्याला माहीत आहे की लोकसभेमध्ये ज्याप्रमाणे सभापती निवडल्या जाते, त्याचप्रमाणे ब्रिटिश पार्लमेंटच्या कॉमन सभागृहामध्ये सुद्धा सभापती हा निवडला जाते. सभापतीची निवड करत असताना कधी कधी ती अविरोधपणे सुद्धा होते, तर किंवा एकापेक्षा जास्त लोकांनी जर सभापतीपदासाठी दावा केला तर त्याचा निवडणुकी घेऊन बहुमताने सभापती हा निवडला जाते आणि साधारणतः विरोधी पक्षाच्या नेत्याची सभापतीपदी निवड केली जाते. एक वेळा सभापती पदावर त्या व्यक्तीची निवड झाल्यानंतर त्या व्यक्तीने साधारणतः पक्षीय राजकारणापासून अलिप्त राहावं अशी इच्छा व्यक्त केली जाते. म्हणजेच त्याने कोणत्याही प्रकारचा राजकीय हेतूने निर्णय न देता अलिप्तपणे पदावर आपलं कार्य केलं पाहिजे. त्यातूनच तो आपल्या कार्याचा निपक्षपातीपणा व्यक्त करू शकतो. म्हणजे सभापतीने सभागृहाचं कामकाज पाहत असताना अलिप्त राहून निपक्ष पद्धतीनेच कोणत्याही गोष्टीचा निर्णय दिला पाहिजे असा संकेत ब्रिटिश पार्लमेंटमध्ये आहे. साधारणतः ब्रिटिश पार्लमेंटच्या सभागृहाचा कार्यकाल हा पाच वर्षाचा असतो. कॉमन सभागृहाचा कार्यकाल हा पाच वर्षाचा आहे आणि तितकाच कार्यकाल हा सभापतीचा सुद्धा आहे, म्हणजेच पाच वर्षाचा आहे. परंतु पाच वर्षाचा कार्यकाल संपल्यानंतर सुद्धा जर त्या व्यक्तीची पुन्हा त्या पदावरच राहण्याची इच्छा असेल तर त्याची त्या पदावर पुन्हा नियुक्तीसुद्धा केली जाते.
तर अशा प्रकारे कॉमन सभागृहाच्या सभापतीची निवड केली जाते. सभा स्पीकरचा कार्यकाल पाच वर्षाचा असतो. पाच वर्षाचा कार्यकाल संपल्यानंतर त्याची इच्छा असेल तर पुन्हा त्या पदावर त्याची नियुक्ती केली जाते. आता या दोन गोष्टी बघितल्यानंतर सभा स्पीकरची निवड कशी होते आणि स्पीकरचा कार्यकाल या दोन गोष्टी बघितल्यानंतर आपल्याला बघायचं आहे स्पीकरचे कार्य. आता स्पीकरचे कार्य कशा स्वरूपाचे असते, स्पीकर कशासाठी निवडला जातो आणि निवडल्यानंतर नियुक्ती झाल्यानंतर स्पीकरला कोणकोणती कार्य करावे लागते. तर कॉमन सभागृहाच्या सभापतीचे पुढील कार्य आहे कॉमन सभागृहाचे कामकाज चालवणे, कामकाजावर नियंत्रण ठेवणे, त्याचप्रमाणे सभागृहाच्या प्रतिष्ठेचे रक्षण करणे. आपल्याला माहीत आहे की सभागृहात प्रचंड गोंधळसुद्धा गोंधळाची परिस्थितीसुद्धा निर्माण होऊ शकते. अशा परिस्थितीत सभागृहात शांतता राखणे, सभागृहाचं कामकाज नियमानुसार होत आहे किंवा नाही हे पाहण्याची जबाबदारीसुद्धा कॉमन सभागृहाच्या सभापतीचीच आहे. त्याचबरोबर सभागृहातील सदस्यांना सभासदांना बोलण्याची परवानगी देणे, चर्चेसाठी प्रस्ताव आणणे, चर्चा घडवून आणणे आणि प्रस्तावावर मतदान टाकणे इत्यादी कार्यसुद्धा सभापतीला करावे लागते. आणि हे सगळं झाल्यानंतर चर्चा, प्रस्ताव आल्यानंतर त्यावर चर्चा झाल्यानंतर मतदान झाल्यानंतर त्यावर निर्णयसुद्धा सभापतीलाच घोषित करावा लागतो. आणि प्रस्तावाच्या वेळी जर दोन्ही बा बाजूने समान मते पडल्यास, म्हणजे प्रस्तावाच्या बाजूने आणि प्रस्तावाच्या विरोधात जर समान मते पडल्यास निर्णायक मत देण्याचा अधिकारसुद्धा कोणाला आहे, सभापतीलाच आहे. आणि हे सगळं होत असताना सभागृहाची शिस्त सांभाळणं हे महत्त्वाची कामसुद्धा सभापतीला राखावं लागतं. त्याचबरोबर सभागृहाची प्रतिष्ठासुद्धा कायम राखणे याची जबाबदारीसुद्धा सभापतीलाच घ्यावी लागते. त्याचबरोबर सभागृहात राजपदावर टीका होणार नाही याची काळजीसुद्धा सभापतीलाच घ्यावी लागते. त्याचबरोबर सभागृहातील सदस्यांचे, सभागृहाचा सदस्य या नात्याने सदस्यांना काही विशेष अधिकार प्राप्त होत असतात, त्या विशेष अधिकारांची रक्षण करण्याची जबाबदारी ही सुद्धा सभापतीचीच आहे. तर अशा प्रकारे एखादा सभागृहाचा सदस्य जर शिस्तीचे पालन करत नसेल तर अशा सदस्यांना सदस्याला ताकीद देणे, त्याचबरोबर त्याच्याविरुद्ध वेळप्रसंगी कारवाई करणे इत्यादी कामसुद्धा सभागृहाच्या स्पीकरला म्हणजेच अध्यक्षाला करावे लागते. तर अशा प्रकारे ब्रिटिश पार्लमेंटच्या कॉमन सभागृहाच्या सदस्यांची सॉरी सभापतीची निवड होते आणि स्पीकरला ची निवड झाल्यानंतर स्पीकरला वरील प्रकारचे कार्यसुद्धा करावे लागते. आता आपण या व्हिडिओमध्ये स्पीकरचे कार्य अभ्यासले. स त्यानंतरच्या पुढील व्हिडिओमध्ये आपल्याला विरोधी पक्ष किंवा व छाया मंत्रिमंडळ, विरोधी पक्ष व छाया मंत्रिमंडळ, त्याला शॅडो कॅबिनेट असं सुद्धा म्हटलं जाते. या दोन्ही गोष्टी आपल्याला पुढील व्हिडिओमध्ये अभ्यासाच्या आहे. धन्यवाद.